शेतकरी मित्रांनो, सध्या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणावरती धुळीचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येत आहे. सोबतच ढगाळ वातावरण झाल्या कारणानं आणि धुळीच्या प्रादुर्भावामुळे हवेतील आर्द्रता ही मोठ्या प्रमाणावर वाढलेली आपल्याला दिसून येत आहे आणि त्यामुळेच हवेतील आर्द्रता वाढल्या कारणानं आपल्या कांद्यासारख्या पिकामध्ये त्या ठिकाणी शेंडे करपा असेल, जांभळा करपा असेल किंवा गाभ्यात असणारा थ्रिप्स असेल यासारख्या गोष्टींचा प्रादुर्भाव आपल्याला कांदा पिकामध्ये त्या ठिकाणी होताना दिसत आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला कांदा पिकासाठी अत्यंत महत्त्वाची फवारणी घेणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. ही फवारणी घेत असताना त्यामध्ये आपल्याला अझोक्सिस्ट्रॉबिन अकरा टक्के प्लस टेबुकोनाझोल अठरा पॉईंट तीन टक्के अशा प्रकारचे जे काही कॉम्बिनेशन मार्केटमध्ये उपलब्ध आहे हे बुरशीनाशक आपल्याला प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक अशा दोन्ही पद्धतीने त्या ठिकाणी घेता येईल. साधारणपणे एक मिली प्रति एका लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये. त्यासोबतच तुम्ही डेल्टामेथ्रिन अकरा टक्के साधारणपणे अर्धा मिली प्रति एक लिटर पाण्यासाठी किंवा प्रोफेनोफॉस चाळीस टक्के प्लस सायपरमेथ्रिन चार टक्के अशा प्रकारचं जे काही कीटकनाशक उपलब्ध आहे ते साधारणपणे दोन मिली प्रति एक लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये फवारणी घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही फवारणी घेत असताना आपण सध्या बघू शकतो की सूर्यप्रकाश आपल्या पिकांना त्या ठिकाणी व्यवस्थित मिळताना दिसत नाहीये, त्यातून आपल्या पिकामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया ही होताना दिसत नाहीये आणि त्यामुळेच आपल्या पिकाला त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये पिवळेपणा आलेला दिसत आहे. म्हणूनच अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी ऑर्थोसिलिसिक ऍसिड दोन मिली प्रति लिटर किंवा ट्रायकोंटॅनॉल दोन मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही फवारणी घेत असताना आपल्याला जी आपल्या सकाळच्या दहाच्या वाजल्याच्या नंतर ही फवारणी घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण सकाळच्या वेळेमध्ये आपल्या कांद्याच्या पिकामध्ये त्या ठिकाणी दैवर साचलेलं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे आणि या फवारणी सोबत आपल्याला त्या ठिकाणी सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे सुद्धा घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर रविराज ऍग्रो चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर आपल्या शेतकरी मित्रांपर्यंतही शेअर करा. धन्यवाद.